नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत आज मुंबईच्या आझाद मैदाना इथे आणि आझाद मैदानमध्ये आपण सात भिक्षू संघटन आणि त्यामुळे त्या त्यांचा जो विषय आहे की ते बांग बांगलादेशमध्ये बौद्ध, हिंदू, ख्रिश्चनावर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात इथे हे आंदोलन करत आहे. दिवसेंदिवस हे जे आंदोलन ते वाढत चाललेलं आहे. सरकारने त्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी यांची मागणी आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय आहेत त्यांच्या मागण्या. जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्यांचा सरकारला काय इशारा असेल. अ, सर, तर आपलं नाव सांगा.
माझं नाव चँग चकमा आहे.
तर आज आपण आझाद मैदानामध्ये आंदोलन करत आहे, तर काय आहेत आपल्या मागण्या, सरकारला काय इशारा द्याल आणि लवकरात लवकर मागण्या मान्य करण्यासाठी काय सांगाल?
हे बघा, आमचा एक असं आहे जे चिटगंग हिल ट्रॅकमध्ये जेव्हा नाईन्टीन फॉर्टी सेवनमध्ये तेव्हाचं पॉप्युलेशन बघायला गेलो तर नाईंटी एट पर्सेंट अबव होता. जे आमचे चकमा लोक, मा मर्मा मार्मिस लोक आणि बेंगोली लोक हे सगळे मिळून नाय नाईंटी एटच्या वरती आमला आमचा ए पॉप्युलेशन होता. आताच्या टायमाला बघायला गेलं तर पाच पर्सेंटचा पण नाही आहे. ठीक आहे, त्या त्यामुळे का नाही आहे, कारण की तिथे का अत्याचार होत आहे. आज समोर आला आहे तुमचा आणि मीडियाचं पण समोर दाखवतात आहे आम्ही लोक की आमच्यावर असा अत्याचार होत आहे. आणि सरकारकडनं मागणं असं आहे आमचं की तुम्ही लवकरच लवकर या याच्या याच्यामध्ये तुम्ही हे करा, निषेध करा तुम्ही पण आमच्याबरोबर की बांगलादेशमध्ये जे पण बौद्धांवर, ख्रिश्चनवर व आपलं हिंदूंवर जे पण अत्याचार होतात ते नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही आज इथं आंदोलन आहे आणि सरकारकडनं पण हेच मागणं आहे आमचं.
एकूण किती असे केसेस आपल्या समोर आलेले आहेत आणि बऱ्याच असे केसेस आहेत की त्या समोर उघडकीस आलेले नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आम्ही ऑलरेडी मेमोरेंडम सबमिट केलेलं आहे नरेंद्र मोदींना आणि डॉक्टर एम डी युनसना. त्या <clears throat> त्या मेमोरेंडम मेमोरेंडममध्ये आम्ही लोकांनी जे सबमिट केलं आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे नऊ लोकांचा, पण त्याचं पण अधिकता आहे, खूपच आहे. आजचा आजचा हे जे हे करताय पण तर फक्त आजचंच नाही आहे, त्याच्या आधीचं पण खूपच आमच्याकडे केसेस आहे जे आमच्यावर ते केलं आहे, फोटो विथ फोटोग्राफ.
सरकारला काय इशारा द्याल?
सरकारकडनं असंच मागणी आहे की आम्ही आधी ब आम्ही एवढंच मागणी करतो की ते पटकन हे याच्यामध्ये इंटरफेअर करावी. जे जे ते तिकडचं प्रशासन जे बघत नाही आहे, बांगलादेशचं प्रशासन <clears throat> तिकडं म्हणजे जे पण जे पण आहे म्हणजे जे पण हे होत आहे आपला सरकारनी गौर करावा त्याच्या ह्याच्यामध्ये. आणि जे चिटागंग हिल ट्रॅक आहे हे आमचा इंडिजिनियस पीपल्सचं आहे, म्हणजे आमचा अ, अल्पसंख्यांचं आहे तिथं त्यांचा अ, ट्रेडिशनला ते ट्रेडिशन खराब नाही व्हायला पाहिजे. आ- आणि स आता असं झालं आहे की अ, जे हिंदू लोक आहेत ते दुर्गा अ, प- पुढच्या जे दुर्गापूजा करू शकणार नाही असं त्यांचं पण बोलणं आहे की तिथं अ, करू देत नाही आहे. त्यामुळे आम्ही इथं सरकारकडे आलो आहे की तिथं पण आमचे हिंदू भगिनी आहेत, अ, भाऊ भगिनी आहेत आणि अ, बुद्धिस्ट आहेत, त्यांना तर थोडा तुम्ही बघावा करून.
Like uh, Rangamati and Chittagongs, where they are, with the help of the military rule, they are uh, pointing the guns towards the people, killing the people, and they are instigating the Muslim settlers to burn the houses so that they can come and occupy those lands. Chittagong and Rangamati are fully occupied by the Muslim settlers because of the backing of the Bangladesh government and the military people, where they are killing the peoples. Atrocities should be stopped. They should stop killing the people. They should stop raping the women.
आपण पाहिलं की कशा प्रकारे हिंदूंवर अ, आणि बौद्ध समाजावर आणि ख्रिश्चन धर्मीयांवर बांगलादेशमध्ये अत्याचार होतो आणि त्याच्यावर सरकारने कुठेतरी लक्ष द्यावं, कारण का हा जो अ, मुद्दा आहे हा खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि सरकारने जर ह्याच्याकडे लक्ष दिलं तेव्हा काहीतरी होऊ शकतं, अन्यथा मग अशी कितीतरी लोकं आहेत ती या गोष्टीला बळी पडणार आहेत. त्यामुळे आपण चॅनलच्या माध्यमातून हेच सरकारला अपील करू शकतो की लवकरात लवकर या निर्णयाकडे सरकारने लक्ष द्यावं आणि त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.